ग्रामीण भागातील महिलांमध्ये आरोग्याविषयी पथनाट्याद्वारे जनजागृती. ग्रामीण भागातील महिला आपल्या आरोग्याकडे पाहिजे तसे लक्ष देत नाही. त्याचबरोबर कुटुंबातील पुरुषही त्यांच्याकडे काही प्रमाणात दुर्लक्ष करत असतात. त्यात मासिक पाळीत महिलांना जास्त प्रमाणात त्रासदायक व भीतीदायक वातावरण असतं. तेव्हा हा मासिक धर्म हा एक किळसवाणा प्रकार समजून त्याकडे दुर्लक्ष करून महिलांनाही दुर्लक्षित केल्या जात. ग्रामीण भागात खास करून आदिवासी परिसरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गैरसमज आहेत. यासाठी दिंडोरी तालुक्यात महिलांचे आरोग्य, स्वच्छता, मासिक पाळी याविषयी जनजागृती करण्यासाठी परिगा वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. महिलांचे आरोग्य सुधारावे, त्यांचे जीवनमान उंचवावे यासाठी त्यांना त्यांचे ज्ञान मिळावे. मासिक पाळी हा कुठलाही आजार नसून ती एक शारीरिक नैसर्गिक घटक आहे, त्याची माहिती ही गावोगावी जाऊन पथनाट्याद्वारे दिली. मासिक पाळीच्या वेळी महिलांना समजून घेण्यात यावे. या दिवसांमध्ये त्यांनी कुठला आहार घ्यावा, कोणकोणती पथ्ये पाळावी याविषयी माहिती दिल्या गेली. दिंडोरी तालुक्यातील दहिदी, दहेगाव, पिंपळगाव धूम, कादवा, म्हाळुंगी, लखमापूर, वणी खुर्द, उपराणे खुर्द, पिंपरखेड अशा 8 गावांमध्ये महिला आरोग्य संदर्भात जनजागृतीचे काम परिगा वेलफेअर फाउंडेशन व बर्नार्ड रिचर्ड इंडिया फाउंडेशन आणि इकोसन सर्व्हिसेस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने सदर उपक्रम गावोगावी महिला आरोग्य जनजागृतीसाठी घेण्यात येत आहेत. सदर उपक्रम राबवताना इकोसन सर्व्हिसेस फाउंडेशनचे आदित्य बेडसगावकर, सानिका घळसासी मॅडम यांचे विशेष मार्गदर्शन मिळाले. परिगा वेलफेअर फाउंडेशनच्या अध्यक्ष मीनाक्षी शेगावकर यांनी व संपूर्ण पथनाट्य टीम हे उपक्रम राबवण्यासाठी विशेष परिश्रम घेत. यावेळी इकोसन सर्व्हिसेस फाउंडेशनच्या प्रोजेक्ट असोसिएट तृप्ती पाटील व भाग्यश्री सोमवंशी याही उपस्थित राहिल्या.
सांगायला आलो ना मी, ऐकायला पाहिजे ना कोणी.
सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना कोणी.
सांगायला आलो ना मी, ऐकायला पाहिजे ना कोणी.
सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना कोणी.
या हो या, बिन पैशाचं या हो या, बिन पैशाचं काकांना सांगा नाटक बघा, दादांना सांगा या ताईंना सांगा नाटक बघा, नाटक बघा, नाटक.
नाटक बघा, नाटक बघा. नाटक बघा, नाटक बघा. नाटक बघा, नाटक बघा. बोलू नको तर मग काय करू, असंच तिला राहू देऊ घरात. अहो रगत कमी झालंय तिचं, किती अशक्तपणा आला बघितला का?
तिला एखादी गोळी बिळी देऊन टाक, नाही शेकून काढ नाही तर.
राहू द्या, मी बघते काय करायचं. तुमच्या काय विवायचं नाही.
पुरुषांना कळणं हे खूप गरजेचं होतं आणि या पथनाट्यातून नेमकं इकोसन सर्व्हिसेस फाउंडेशननी हे दाखवून दिलं की पुरुषसुद्धा महिलांना समजून घेतील, कुठेतरी साथ देतील आणि तुमचं हे पथनाट्य गावोगावी जाऊन जनजागृती करावी, महिलांपर्यंत तुमची ही इम्पॉर्टंट माहिती पोहोचावी अशी मी तुम्हाला गावच्या वतीने, आमच्या सरपंच मॅडमच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते. आणि या पथनाट्याच्या मेन मीनाक्षी पवार आणि आमच्या भाग्यश्री काळे यांचं सुद्धा मी हार्दिक असं आभार मानते. आणि आमच्या महिलांनी वेळात वेळ काढून इथे आपल्याला त्यांचा बहुमूल्य वेळ दिला, त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. धन्यवाद.
तुमचं?
आणि स्त्री पुरुष समानता ही फक्त कागदावर समजा एक मूल्य येते, हं?
या पुढे या पुढे.
पण आज या तुमच्या पथनाट्यातून खरंच समजलं का जसं पुरुष महत्वाचे, स्त्री पण महत्वाची प्रत्येकाच्या आयुष्यात. आणि खूप छान तिची स्वच्छता वगैरे सर्वांनीच घेतलं पाहिजे. जसा पुरुष आपली स्वच्छता घेतो तर स्त्रियांच्या स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तेव्हा स्त्री पुरुष समानता हा हे मूल्य खरं ठरेल असं.